नमस्कार. आज आमच्या लग्नाचा वाढदिवस. आज आमच्या लग्नाला चौतीस वर्ष कंप्लीट झाले. चौतीस वर्ष कंप्लीट झाले म्हणजे बघा की एकोणीसशे एक्क्याण्णवला आमचं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर लगेच दोन वर्षानंतर मला मूल झालं. चौतीस वर्षे आम्ही लग्नाचे चौतीस वर्ष काढले की खरंच लग्न म्हणजे एक दोन कुळाची भेट, लग्न म्हणजे दोन जीवाची भेट, लग्न म्हणजे मुलीकडचे आणि मुली मुलाकडचे कायमस्वरूपी एकमेकाला जुटल्या जातात. लग्न म्हणजे अशी तशी गाठ नाही, परमेश्वरानं बांधलेली ब्र ब्रह्मगाठ आहे आणि खरंच ती ब्रह्मगाठ. संसार म्हणल्यावर, आयुष्य म्हणल्यावर सुखदुःख आले, सुखादुःखाचे दिवस आले, पण आम्ही असे एकमेकाला असे भक्कम सपोर्ट राहिलो. सुखदुःख येणार का हो? जीवनच आहे सुखदुःखाचं मिश्रण, सुखदुःखानं भरलेलं, कधी सुख कधी दुःख, कधी सुख कधी दुःख, कधी ऊन कधी सावली, असं आमच्या आयुष्यामध्ये आलेलं आहे. कधी माझं चुकलं असेल, कधी त्यांचं चुकलं असेल, कधी मी थकले असेल, कधी ते थकले असतील, कधी काही जरी झालं तरी ही संसाराची गाडी आम्ही दोघांनी व्यवस्थितरित्या चौ गेले चौतीस वर्ष आम्ही इथपर्यंत आलेले आहोत. वा वाडवडिलाच्या आशीर्वादानं, परमेश्वराच्या आशीर्वादानं, गुरुदेवाच्या आशीर्वादानं इथपर्यंत आमच्या संसाराची गाडी आलेली आहे. आणि म्हणतात ना की प्रयत्न करता वाळूच्या कणातूनही तेल गळते, तसे प्रयत्न करू करू प्रयत्न करू करू हा संसार काटेरीच आहे. गुलाबाचं फूल कसं खूप कोमल आणि खूप सुंदर वाटते आपल्याला, पण तसाच संसार आहे की खूप सुंदर आहे. जसे गुलाबाच्या फुलाला भोवतालून काटे असतात की आपल्याला फूल जर तोडायचं झालं तर कटाकच काटे रुततात, तसाच संसार आहे. आपल्याला संसार हा खूप चांगला वाटतो, पण संसार चांगला आहे का हो? नाही, तो चांगला नाही. त्या संसारामध्ये अनेक समस्या, अनेक दुःख आहेत, तरी पण तुम्हाला आम्हाला संसार हवा हवासा वाटतो, संसार करावासा वाटतो. आणि म्हणतात ना की जन्माला आली एक क जीवाचे करावे, जन्माचे करावे सार्थक, तसंच संसार करणं आणि संसार करूनच आपल्या जीवनाचं सार्थक करायचे आहे. म्हणतात.
की जन्म घ्यायचा एका घरी आणि नांदायचं दुसऱ्या घरी. खरंच मुलीचं असं असते, एका कुळात जन्माला यायचं आणि दुसऱ्या कुळात आपलं पूर्ण जीवन त्या पूर्ण परिवारासाठी लावायचं. आणि तसंच काहीतरी म्हणा, एकोणीसशे एक्क्याण्णवला आम्ही आमच्या दोघाचं लग्न झालं. खूप लहान होते मी तर, आणि मागे मागच्या काळात खरंच लहान वयामध्येच लग्न करायचे. जुन्याच नात्यामध्ये आमची सोयरीक झाली आणि सोयरीक होऊन आमचा विवाह झाला. खरंच ब्रह्मगाठी ह्या स्वर्गातूनच बांधलेल्या असतात आणि स्वर्गातूनच बांधल्या तरी पण त्या ब्रह्मगाठी आपल्याला माहिती नसते हो, आपल्या जीवनामध्ये कोण नवरा येणार, कोण बायको येणार, कोण मुलं येणार, कोण मुलगी येणार, काहीच आपल्याला माहिती नसते आणि आपल्या हातात तर काहीच नसते. पण त्या परमेश्वरानं जिथं दिलं तिथं राहायचं असते, जसं दिलं तसं जगायचं असते जीवन. जे मिळालं त्याच्यात समाधानी जीवन जगायचं असते. हव्यास काहीच कामाचा नाही, सगळं काही इथंच ठेवायचं आहे, इथलंच आहे आणि इथंच ठेवायचं आहे आणि इथं ठेवून रिकामा आपल्याला जायचं आहे. पुढं गेलेले भागं गेलेले कोणी काही नेलं का? नाही. आणि आपल्याला पण सोबत काही न्यायचं आहे का? काहीच न्यायचं नाही. त्यामुळं हॅपी जीवन जगायचं आहे. पती पत्नीचं नातं हे खरंच कोमल असं असते आणि रुसवे फुगवे चुका दुका हे काढण्यापेक्षा काय करायचं आहे, एकमेकाला समजून घेणं खूप गरजेचं असते. आणि तेच आमच्या पती पत्नीकडं आहे की आम्ही एकमेकाला समजून घेतो. अहो, भांड्याला भांडं तर लागतेच, भांड्याला भांडं लागलंच पाहिजे. अहो, भांडणामध्ये सुद्धा प्रेम असते आणि भांड्याला भांडं लागून जास्त वेळ अबोल्यात राहायचं का नाही, तर लगे लगेच आम्ही एकमेकाला बोलत असतो. ज्याची चूक असेल त्यांनी माफी पण मागत असतो आणि एकमेकाची चूक पोटात घालून आम्ही सुखासमाधानानं संसार आजपर्यंत केला आणि इथून पुढेही आमचा संसार सुखासमाधानानं व्हावा हीच परमेश्वराची चरणी इच्छा आहे. नमस्कार. माझ्या चॅनलवर ला सबस्क्राईब करा, पहिल्यांदा बघत असाल तर. नमस्कार.